माथनी वाशियांची निवडणुकीवर बहिष्कार दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला पुन्हा एकदा जिल्हाधिकार्यालयामध्ये धडक चार वेळा निवेदन देऊन काहीच रेपल्या येत नसेल तर पंधरा वर्ष झाले टिपेश्वर गावाचे पुनर्वसन झाले तेव्हापासून आमच्या ग्रामपंचायतीला निवडणूक नाही आम्ही विकासापासून वंचित आहोत माथानी हे गाव पेस मध्ये असून काहीच उपयोग होत नाही आहे करिता येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका होत आहे या निवडणुकीला टिपेश्वर माथनी ग्रामपंचायत गावकरी या होत असलेल्या निवडणुकीला जाहीर बहिष्कार करणार असे गावकऱ्यांकडून जिल्हा प्रशासनाला आवाहन करण्यात आले आहे जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळ जिल्हा परिषद कार्यालय यवतमाळ एसपी कार्यालय यवतमाळ तहसील कार्यालय घाटंजी पंचायत समिती घाटंजी यांना निवेदन देण्यात आले माथानी येथील गावकरी व सामाजिक कार्यकर्ते संदीप कोवे गणपत खडकी भीमराव सुरपाम रावजी मेश्राम सुरेभान परांदे लक्ष्मण टेकाम भाऊराव बोडेकर हरिदास टेकाम संजय सुरपाम सुरपाम बाबाराव ज्ञानेश्वर चौके कैलास घाटोळ सुभाष आत्राम चिंतामण आत्राम संजय कोवे तुळशीराम कोवे उत्तम टेकाम हुसेन गेडाम वाघू आत्राम प्रकाश आत्राम काहू आत्राम गुलाब खडकी शामराव मेश्राम गुलाब कनाके श्यामराव मेश्राम गोविंदा कनाके विलास आत्राम संजय आत्राम सोनेराव सुरपाम इंदिरा रामपुरे, कंता सूरपाम, सुरेखा टेकाम मंदा सरस्वती आत्राम अंजना आत्राम आशा आत्राम आदी उपस्थित होते इंडिया न्यूज ट्वेंटी एट यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी नितीन पवारची रिपोर्ट माननीय जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळ या ठिकाणी आज आम्ही गेल्या दोन दशकापासून या आमच्या या ग्रामपंचायतीला टिपेश्वर आणि माथनी या ग्रामपंचायतीमध्ये अजूनपर्यंत निवडणूक झालेली नाही आहे आणि त्यामुळे आम्ही वारंवार निवेदन देत आहोत जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अजूनपर्यंत आमचं हे अजूनपर्यंत आमचं अजूनपर्यंत ते निवडणूक लागलेली नाही आहे त्याकरिता आम्ही सर्व गाववासियांनी ठरवलेलं आहे की आम्ही वारंवार निवेदन देऊनसुद्धा जर काय हे निवडणूक लागत नसेल तर आमचं या निवडणुकीमध्ये येत्या या स्थ स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये आम्ही जाहीर निषेध करणार आहोत या निवडणुकीला त्यासाठी आम्ही आज कलेक्टर साहेब साहेबांना सांगितलं आहे आवाहन केलेलं आहे आणि याकरिता आम्ही सर्व गाववासियांनी आम्ही ठरवलेलं आहे की येत्या या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीला आम्ही जाहीर निषेध राहणार आहे आणि आमचं ला निवडणूक लावावं अन्यथा आम्ही गावामध्ये कोणालाही येऊ देणार नाही अशी ही आमची गावकऱ्यांकडून मागणी आहे